मित्रांनो बघा, इथं छान मस्त पालक बनवलं आहे मी. असा असा घोटून पालक बनवला, खूप छान लागतं असा बनायचा, डाळीचं पीठ वगैरे. पण ह्याची रेसिपी घेतली नाही, रेसिपी घ्यायला वेळ नव्हता. त्याच्यानंतर आपण इकडं बनवली भेंडी पण बनवली जराशी, हे बघा. तर भेंडीची पण रेसिपी घ्यायला वेळ नव्हता, भेंडीची रेसिपी त्याची त्या दिवशी टाकली होती मी. आता पटापटा चपात्या करू. आणि आपल्याला ना रेसिपी घ्यायला काय वेळ नव्हता, तर मला 25 तारखेला एक लग्न आहे, तर त्या लग्नाला त्यांना आहेर पाणी घ्यायला जायचे आपल्याला. तर पटापटा आपण आवरू आणि आहेर पाणी घ्यायला आपण जाऊ. तर चला ठीक आहे. घे घे ना काय मित्रांनो, चला जेवण करतोय. वैशू आली, आता जेवण करू, तयार होऊ आणि पटकन निघू.
जेवायला भेंडीची भाजी आहे, पालकाची भाजी आहे.
दाखवते शेंगा आहे, भरली आहे भुईमुगाच्या, लय काय काय आहे, पण आता खायला टाईम नाही. 2-3 घास खाऊ आणि तयार होऊन निघू. चला ठीक आहे. राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये, ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत आणि चांगलं राहायला पाहिजे. चला आता आपण चाललोय आयराचे कपडे घ्यायला. तर कुठं चाललोय रस्त्याने बघू. चला ठीक आहे. पेट्रोल टाकून घेऊ आपण आता इथे पेट्रोल पंपावर. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. मी आता आले मंत्रा म्हणून टेक्स्टाईल आहे, तिथं बघू आपण. इथं जर आवडल्या तर इथं पण बघू, तिकडं पुढं पण जाऊन बघू. मी नेहमी जाते तिथं. चला ठीक आहे, आता बघू कशा साड्या आहेत. इकडं पण बघू शकता तुम्ही, बघू शकता खूप छान छान व्हरायटीच्या आहे साड्या. तर मग इथं बघितल्या नुसतं, पहिल्यांदाच गेले मैत्रिणींनो मंत्रामध्ये. मग म्हटलं चला आयडिया घेऊ, कसे आहे काय, पुढच्या वेळेस बघता येतं मग घ्यायचं. तर मग इथून निघालो, इथं कपड्यांची चॉईस केली, कपडे काढायला लावले आणि आपण आता वरी गेलो तिसऱ्या मजल्यावर लिफ्टनी. आम्ही आलो आता लिफ्टमध्ये. तुम्हाला भेटल्याशिवाय आम्ही कसं काय जाणार? कशी दिसते? छान दिसते. शॉर्टला हे नवीन पॅटर्न आहे का जुनं?
नवीन आली, छान आहे. घेते का?
ते किती वाले आहे ते?
आई, कपडे छान आहे घ्यायचा आई.
दाखव बरं.
हे किती वाले?
480.
आयरासाठी साड्या घ्यायच्या होत्या ना आपल्याला. तर आता ह्याच्यातले बघते मी तिघीला तीन, त्या तिघी जणी जावा आहे ना. तर लांबी रुंदी खूप छान आहे बघा, इतकी लांबी रुंदी आहे, हाय भरपूर आहे. हा हा हे बघा. आता बघते याच्यातल्या कोणत्या आवडल्या तर. चला ठीक आहे, बघू आपण चॉईस करू. हा बघा, हा पण कलर खूप छान आहे, हा पण कलर मस्त आहे. त्याच्यानंतर हा पण कलर छान आहे. कलर नवीन आले, नवीन न्यू पॅटर्न आलेले आहे, खूप छान छान आहे. तर चला ठीक आहे, घेऊ आपण आता. तर मग या तीन साड्या तिघींना चॉईस केल्या मैत्रिणींनो, कशा वाटल्या मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
ई हा तर लई भारी दिसते फोनमध्ये.
हा ना,
हम्म.
हे सगळे 1500 1500 का?
हो.
सगळे हे सगळे?
हो हो हो.
हो का?
आणि एवढे कमी रेटमध्ये का बरं काढलेलं?
मग सिंगल पीस आहे ना, याच्यात कलर चार्ट नाही येणार तुम्हाला.
कलर्स खूप छान आहे.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ना ब्लाऊज आणि हे ना.
हम्म.
तर मग मैत्रिणींनो झाला आमचं आवरून, मग आलो आम्ही. मग वैशू म्हणे रस्त्याने आई काहीतरी खायचं का, तर म्हटलं मग चल खाऊ काहीतरी. तर मग असं मला जर कुठं गेलं ना मैत्रिणींनो इतका वेळ होऊन जातं, त्याच्यामुळे वैशूनं माझ्यासंग येतच नाही. मग इथं म्हणे काहीतरी घेऊ, म्हटलं घे मग काहीतरी. इथं आम्ही छान मग एक समोसा घेतला आणि मग खाल्ला आणि मग निघालो मैत्रिणींनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला. मैत्रिणींनो आता वाजले 9, मी 9 वाजता घरी आले, कारण आपण त्या साड्या घ्यायला गेलेलो होतो तिकडून तशीच आले मी. दुकानात गेले, दुकानातच थांबले, दुकानात आवरीत बसले. तर मग दुकानातला काही व्हिडिओ घेतला नाही आणि आता मला दाखवायला वेळ नाही तुम्हाला. म्हणजे साड्या आणि ते काय ड्रेस आणले तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवील. मला पण एक साडी आणली, पण ती माझं ब्लाऊज शिवायला टाकलं मी, कारण आता 24 तारखेला हळद आहे आणि साडी पिको फॉल पण करायला टाकली आहे. वैशूला एक आणली साडी मी, तिला पण म्हटलं घे, तर तिनं पण घेतली. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला मी आयरल द्यायला 3 साड्या 3 ड्रेस आणलेले तिथे उद्या दाखवील. आता व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता स्वयंपाक करायचा, स्वयंपाकाचा काही व्हिडिओ घेणार नाही. शुभरात्री सगळ्यांना. हा व्हिडिओ आपण आता इथंच संपू, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.